आले बाय. दिली आज घेतल्या ह्या. ये माय, आलीस का? काय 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 काय? बोला बोला सर्वांनी. काय ग? ए थांब ग बाई, माझी ही चालू आहे जरा थांब. श्यामाताई क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान, जय नमो बुद्धाय, जय शिवराया, जय शंभूराजे. विक्रम दादा, खूप खूप स्वागत आहे तुम्हाला पण. क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराया, जय शंभूराजे, जय जिजाऊ. एक number, like done. Thank you, thank you. आत्ताच कालची लाईव्ह व्हिडिओ पाहत होतो. हो का? कालचा आज पाहत होतो का? झाला का चहा नाश्ता? राजेंद्र भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं पण. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. श्यामाताई, आज तुम्हाला मी खुश करणार आहे. हो का विक्रम दादा? झाला का चहा नाश्ता? राजेंद्र दादा क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. आल्या आल्या फोटो वाल्या बाई. म्हणलं बघा आपण पण फोटो ठेवून. ज्योतीची सारखी चालू आहे की लाईव्ह. येथे कोण नाही दिसत. हो, मी आहे विक्रम दादा, मी आहे, बोला.
उशीर झाला, काय करा, बायाच्या घरी जाऊन यावं लागलं मला. येथे कोण नाही दिसत हो. हो, तुमचे झाले का चहा पाणी? नाही ना इकडं. ए, आवाज कमी कर ग इकडं ना, आवाज कमी करू दे. आवाज कमी करते इकडं. बायावाला पैसे दिलेले आहेत तर ती बाया पैसे देईन आता. रात्री घेऊन येते म्हणजे आली नाही, वाट बघितली. मग शेवट आता मी घरी जाऊन आले. कमी करू दे, आवाज कमी करते. आण आण माय, आण, आवाज कमी करते. तो तुमचे झाले चहा? आज लवकर आल्या खाली नाही नाही तर काल कामाच्या वर गेलं असतं. हो का? मी लाईक करून येतो श्यामाताई. <laughs> बरं बरं बरं, या या. चहा नाश्ता झाला का विक्रम दादा? मराठीत बोला, मराठीत दादा. विक्रम भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. खूप खूप तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बेटी, इकडं आण ग. अगं बाई, आवाज कमी कर ग. इकडं आण, मी कमी कमी करून देते. आणि इकडं मार खातीस मग माझा, तू ऐकना झालीस. बोला बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. हे बघा ना, लेकरू मोबाईल लावाले, आवाज कमी करणार, ऐकना बी. हं हं म्हणाले. ए, तिच्या मोबाईलचा आवाज कमी करून दे रे तिला, आवाज कमी करून दे. जय भीम, जय भीम, जय भीम. नाव सांगा दादा मराठीत. अरे देवा, सकाळी सकाळी. तिला आवाज कमी करून दे, बस दे बघत. कसे आहे जी आप? मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहे? झाला का चहा नाश्ता? नाश्ता हो गया जी. हो का? बोला बोला, सर्वांनी लाईक पण करा, कमेंट पण करा. विक्रम दादा गेले लाईक करायला. <laughs> सात झाल्या, सात. बोला राजेंद्र भाऊ, झाला का चहा नाश्ता? कुठं आहे, ड्युटीवर का? बोला बोला, तिघ जण आहेत, कमेंट करा.
सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. वाढल्या वाढल्या माझ्या लाईक, खुश आज. कमेंट करा, कुठे गेले सर्वजण? जय भीम ताई, जय भीम, जय भीम. स्वाती, खूप खूप स्वागत आहे तुझं. बोल. गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता? Like done, thank you, thank you. गजरा मग लय गजरेच आवड आहे ग बाई, का करा, जाऊन फुलं काढणं होणावरले. तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावर गेले झाड, कधी काढू बाबा. बोलायला गेले की आणते. बघ बघ, लाईक कशा वाढाल्यात माझ्या. इक्रम दादा करायले तर लाईक. जय भीम, नमो बुद्ध, नमो बुद्धाय. स्वाती मॅडम, कमेंट करा की कमेंट दोघांना पण. हे राजेंद्र भाऊ तर नुसतं बघत बसतात. नवीन ह्याच्यावर गेल्यावर करतात कमेंट. तिथं लय जागी बघितली मी यांना. नीट खा ग. जय भीम सर. बघा स्वाती, पल्लवी तुम्हाला जशा तसं उत्तर द्यायला आता सर म्हणाले. आता झालं का चहा पाणी स्वाती मॅडम? नाही, आत्ता उठले. लय उशीर केली ग स्वाती. का तब्येत ठीक नाही का?
सुप्रसिद्ध कलावंतांना सोबत
मी पण उशिराच उठले, 4 वाजता जाग आला मला. पण वाढवळ झोप आणली 5-6 वाजे तर त्या टायमाला मोबाईलमध्ये बघत बसले
गुरमुख
आणि मग सकाळी झोप लागली, 8च वाजले.
संपर्क करा. सुप्रसिद्ध गीतकार
काय करावं, लवकर उठा म्हणले की असंच होणार आहे. त्या टायमाला बघितली, माझ्या ज्योतीची लाईव्ह चालू होती 4-4:30ला.
884 797275
3 number like done, thank you, thank you. माळी भैया बोला, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? क्रांतिकारी जय भीम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माळी माळी बाबा नमस्कार. ओ सचिन दादा, खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात, कसे आहेत? गुजरात आहे का? घातला आहे आत्ता परत घातला आहे बुचडा बांधून. काय विचारतात माय राजेंद्र भोतर.
जय भीम, जय भीम, जय भीम. आई क्रांतिकारी निळा भडक, जय भीम. तुम्हाला पण. माळी भैया, झाला का चहा नाश्ता? कसे आहेत? श्यामाताई नमस्कार. हो, नमस्कार नमस्कार. सचिन दादा, खूप दिवसांनी आलात. कसे आहेत? बरे आहेत का? झाला का चहा नाश्ता? नमस्कार सचिन दादा. 21 number like done. Thank you, thank you Sachin दादा. स्वातीताई जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. राजेंद्र सर, जय जिजाऊ, जय शिवराया, जय जिजाऊ. माळी दादा जय भीम. आत्ताच उठले आहे झोपेतून मी. लय उशीर केला सचिन दादा, खूप दिवसांनी आलात, कुठं होतो? जय भीम, जय संविधान, जय. आज जाणारच आहे मी डोळेला. जय संविधान, जय भीम. वंचित बहुजन आघाडी, ओ my, जय भीम, जय भीम. राजेश, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता? हो, झाला चहा नाश्ता. राजेश दादा जय भीम, नमो बुद्धाय. सचिन साहेब नमस्कार. हो, <laughs> जय जय जिजाऊ, जय शिवराया. ताई साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला जय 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 भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. चहा नाश्ता झाला का तुमचा दादा? जय जिजाऊ, जय जिजाऊ. हा फोटो तुमचा लहानपणाचा आहे का? <laughs> लहानपणाचा नाही, थांबा, लहानपणाचा दाखवते पुन्हा तुम्हाला. सचिन साहेब माझी मोठी बहीण आहे. <laughs> राजेश, झाला का चहा नाश्ता? माळी साहेब नमस्कार. हो, माळी दादा बी खूप दिवसांनी आले. सचिन दादा कुठे राहता? लातूरमध्ये. Like done. Sachin दादा कुठे राहता सचिन दादा तुम्ही? लातूरमध्ये. Like done. Thank you, thank you Rajesh. आज खुश विक्रम दादा खुश केलेत आज मला. लाईक करायला गेले तर. कोण फालतू आणि वाईट कमेंट करू नका. मला ओळखलं का ताई? हो हो, ओळखले ओळखले. आपलं स्वातीच्या ई नाही, स्वाती चालू बघा, पल्लवीच्या लाईव्ह वरती बोललो ना आपण.
गगने दादा, गगने दादाच आहेत ना. ताईचा भाऊ कोणी फालतू कमेंट केली तर त्याला आत्ता मध्ये टाकेल भाऊ आहे. हो ना. ससाने भाऊ जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? आणखीन एक भाऊ आहे. बाप. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ दादा. बोला, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी प्रॉपर लातूरचा आहे आणि मी महाबळेश्वरला महाराष्ट्र पोलीस आहे. <laughs> झालं का चहा पाणी नाश्ता? नाही ना दादा आणखीन माझा. तुमचा झाला का? Like done. Thank you, thank you दादा. माझ्या लाईव्ह मध्ये आला त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you. जय भीम ताई, जय भीम, जय भीम पल्लवी, खूप खूप स्वागत आहे तुझं पण. बोल, झाला का चहा नाश्ता? राजेंद्र साहेब कडक, जय भीम, जय शिवराया, जय संविधान. Like done. Thank you, thank you Pallavi. Sasane भैया जय भीम. राजेंद्र भाऊ जय भीम. मी मी गाणं देतो नाही. गणेश दादा पाटील आहे. गणेश दादा पाटील आहेत का? <laughs> डिलीट का केलात? राहू दे की. <laughs> Pallavi good morning. Major साहेब जय भीम, जय शिवराया, जय संविधान. गुड मॉर्निंग गणेश दादा. <laughs> डिलीट का केलात गणेश दादा? बोला बोला सर्वांनीच कमेंट पण करा, लाईक पण करा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. ज्योती, अगं ज्योती, रात्रभर चालू ठेवतीस का लाईव्ह? मी सकाळी पहाटे 4ला बघितले तर तुझी लाईव्ह दिसली मला. राजेश ससाने सर, तुम्हाला तुम्हाला पण जय भीम, जय शिवराया. Like done. Thank you, thank you Jyoti. झाला का चहा नाश्ता? खूप खूप तुझं स्वागत आहे ज्योती. झाला का चहा नाश्ता? पल्लवी ओ my कडक, जय भीम, जय शिवराया. जय भीम पल्लवी ताई. मी गणेश दादा पाटील आहे, गगने दादा नाही. गणेश दादा पाटील बोला. ज्योती मॅडम सकाळी 7 वाजल्यापासून लाईव्ह वरती फोटो ठेवून झोपून गेली होती. आई राजेंद्र भाऊ, 5 वाजल्यापासून कुठं? 4ला बघितले मी, 4ला पण हिची लाईव्ह चालू होती. हो, चालूच होती. पल्लवी मॅडम जय भीम, नमो बुद्धाय. हसाले आता, मला नवल वाटलं बाय ज्योतीचं. नमो नाही, काम चालू होतं दादा. येऊ लागला, येऊ लागला. हो, झालं चहा नाश्ता. मी ज्योतीचा ही पण. मेजर साहेब, मला सर नका, मी खूप गरीब आणि छोटा माणूस आहे. मला राजेश बोला. राजेशच बोला म्हणते. ताई, तुम्ही मला पण लाईक आणि सबस्क्राईब करून घेतल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. हो ना दादा, करायचं ना एकमेकाला आपण सपोर्ट, काय त्याच्यात? म्हणून मी रात्री बघितलात केले. जय भीम, नमो बुद्धाय ज्योती मॅडम. दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? तुमचे पण व्हिडिओ मस्त आहे ताई. हो का दादा? हो, बघितले मी तुम्ही कमेंट केलेले. तुमचे पण छान आहेत, मी पण बघितले सर्वच तुमचे व्हिडिओ. श्यामाताई, जय भीम. हो चंद्रभान दादा, खूप खूप स्वागत आहे तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र. झाला का चहा नाश्ता दादा? श्यामाताई, जय भीम, जय भीम, जय भीम. पप्पू, खूप खूप स्वागत आहे तुझं पण. झाला का चहा नाश्ता? कशी आहे तब्येत? ज्योती ताई, जय भीम. स्वाती ताई, स्वाती ताई, जय भीम, जय भीम. महादेव दादा. स्वाती ताई, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. Like done. Thank you, thank you Rajesh, thank you like केल्याबद्दल. जय भीम ज्योती ताई. आओ श्यामा ताई, बस का अजून काही? बस बस बस, खूप खुश झाले आज मी. बस झाले. इक्रम दादा, चंद्रभान दादा, जय भीम. थांब ग. श्यामा ताई, क्रांतिकारी कडक जय भीम. आला बाबा वाघ, वाघ आला वाघ. <laughs> वैभव क्रांतिकारी, तुला पण जय भीम. झाला का चहा नाश्ता? बस ना बाई, इकडे बस बस. तू तिथं वरी गेली की अगं आपण जा तर बस. वैभव, झाला का? खूप खूप स्वागत आहे वैभव तुझं. हो ताई, झाला आहे चहा पण. नाश्ता नाही का दादा? जय भीम चंद्रभान दादा, चंद्रभान दादा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराया. विक्रम दादा, जय भीम. ज्योती दुसऱ्या आयडीहून आली बघा ही. विक्रम दादा, जय भीम.
ओ कडूई खाय. वैभव, का कट डिलीट केलास? विक्रम दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. Like done. Thank you, thank you Rajesh, thank you. विक्रम भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. विक्रम दादाने बघा कुठे नेऊन बसवले मला. <laughs> राजेंद्र भाऊ, वैभव, जय भीम. 65 लाईक डन केली. Thank you, thank you. Chandrabhan दादा, कशी आहे तब्येत तुमची? तब्येत कशी आहे दादा? चला ताई, चलतो आत्ता, ड्युटीवर जायचं आहे. भेटू लाईव्ह नंतर. ठीक आहे, ठीक आहे दादा, चालतंय. संध्याकाळी किती वाजता घेता तुम्ही लाईव्ह? बोला बोला, सर्वांनीच लाईक करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराया. विक्रम दादा, लईच आज झालं बाबा. Like done. Thank you, thank you Rajesh, thank you like केल्याबद्दल. वैभव भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी वैभव? स्वाती आणि ज्योती, thank you बरं कमेंटिंग सपोर्टिंग केल्याबद्दल. लाईक केलं ताई, किती नंबर लाईक लक्ष नव्हतं राहिलं. असू दे, असू दे वैभव, केलास ना झालं, लाईक केलास बस झालं. किती का नंबर करणार, करण्याशी मतलब आहे. श्यामा ताई, चला मी ड्युटीवर निघालो आहे, नंतर येतो ताई. हो, thank you, thank you. जावा विक्रम दादा, ड्युटीवर जावा, या नंतर. वैभव दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. काय म्हणलास?
चहासाठी दूध घ्या म्हणलं, गाई पुढे.
हाय, आज दूध जाऊ दे. नवी काय रे चर्च केली. राजेंद्र दादा क्रांतिकारी कडक जय भीम. चंद्रभान भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. ओ राजेंद्र दादा, राजेंद्र दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. नमस्कार. आझाद पाखरू, नमस्कार, नमस्कार दादा, बोला. खूप खूप तुमचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? Good morning. मी आहे यार, हो कोण आहे? कोणतं हो. ती होय, ती ज्योती आहे, ज्योती आपली नागपूरची, नागपूरची ज्योती आहे वैभव. चंद्रफान दादा जय भीम. चंद्रफान दादा क्रांती कडक जय भीम. आझाद पाखरू जय भीम. मला नाही अडकलं, ओळखलं नाही का ज्योतीला वैभव? मी आ गया यार. दादा ओळखलं नाही मला. ज्योती ताई आहे, ज्योती ताई नागपूरची ज्योती आहे. स्वाती ताई मला ओळखत नाही, पण मी मला चांगलं ओळखतो. तुम्हाला माझ्याकडून कडक जय भीम. स्वाती ओळखत नाहीस का तू राजेशला? राजेश, स्वातीला सब करा तुमच्या आयडी वरून. 2 4 4 का 5 चार. संध्याकाळी 7 नंतर लाईव्ह चालू होती माझी ताई. हो का दादा? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. येते मी संध्याकाळी 7 वाजता दादा. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. खूप खूप स्वागत आहे विजय भाऊ. झाला का चहा नाश्ता? Number like done. Thank you, thank you Resham. Amol दादा खूप खूप स्वागत आहे. Thank you. बरं, कसे आहेत? तब्येत कशी आहे? झाला का चहा नाश्ता? नमस्कार तुम्हाला इक्रम दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. RK दादा पण आहे. RK दादा जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र, जय गुजरात. खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं. झाला का चहा नाश्ता? रात्री फोटो ठेवूनच घेतलं मी पण लाईव्ह बघितले मी, <laughs> पण तुमचा आवाजच येत नव्हता. राजेश दादा तुम्हाला कोण ओळखत नाही. जय भीम, जय भीम, जय भीम. राजेश दादा स्वातीला हे करा, आपलं सब करा. राजेश बोला बोला करा. अमोल दादा झाला का चहा नाश्ता? विजय भाऊ कुठे गेले सर्वजण? कमेंट दिसत नाही. बोला बोला, कमेंट करा. विजय भाऊ चहा नाश्ता झाला का? कमेंट का दिसणार का?